पुणे जिल्ह्यात सर्वत्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. यासाठी सर्वच राजकीय पक्षातील इच्छुकांनी मोर्चे बांधणीला सुरुवात झाली असून जुन्नर तालुक्यातील निरगुडे, तांबे, पाडळी झेडपी गटासाठी खानगाव गावचे सुपुत्र चंद्रकांत काजळे यांनी 3 जुलै रोजी निरगुडे या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक संदर्भात चर्चासत्राचं आयोजन केलं होतं. या गटातील राजकीय पक्षांचे कार्यकर्ते या चर्चासत्रात सहभागी झाले असल्याचं दिसून आलं. मतदार बंधूंनो, मला तुम्ही मतरूपी आशीर्वाद द्या, मी आपल्या भागाचा विकास करून दाखवेल, असं प्रतिपादन चंद्रकांत काजळे यांनी केलं. यावेळी कात्रज डेअरीचे माजी उपाध्यक्ष भाऊसाहेब देवाडे, खामगावचे सरपंच अजिंक्य घोलप, शिंदेगावचे सरपंच संतोष खिलारी, खानगावचे उपसरपंच सुभाष कामतकर, निरगुडे सोसायटीचे अध्यक्ष राजू शिंदे, सतीश सांगडे, उत्तम घुले आदी मान्यवर परिसरातील मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आपण या ठिकाणी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या चर्चा संदर्भात जमलेलो आहोत. आज आपल्याला चर्चा अशी करायची आहे की आता आपल्याकडे कोणत्या पक्षाचं सिम्बॉल नाही, कोणत्या पक्षामध्ये आपल्याला उभं राहायचंय ते आपल्याला आता या ठिकाणी बसून चर्चा करायची आहे. तर ही चर्चा आपल्याला करायची आहे दादांसाठी, कारण एक प्रसंग असा आहे की ज्यावेळेस आपल्याला दिल्लीत सूत्र हलवायचे असतात ना, तेव्हा आपला एक माणूस दिल्लीत लागतो, बरोबर ना? तसं आज आपल्या समाजामध्ये, आपल्या भागामध्ये आपल्याला जर आपली कामं पूर्णत्वास नेण्यासाठी जर आपल्या जवळचं जर कोण पाहिजे असेल ना, तर त्याला त्या पदावरती आपल्याला बसवायला लागतं. आणि त्या पदावरती बसण्यासाठी गेले 5 वर्ष, त्याच्या अगोदरचे 5 वर्ष दादांनी अहोरात्र हे प्रयत्न केलेले आहेत. प्रयत्न म्हणजे ते ज्या टायमिंगला भागामध्ये फिरत असताना मी कायम त्यांच्यासोबत असतो. एवढंच नव्हे तर आज दादांना आपण म्हणतो की गाऱ्याघाट संघर्ष समितीचे अध्यक्ष, हे उगाच म्हटलं जात नाही. मी त्यांच्यासोबत कायम राहिलोय, त्यांनी ती गोष्ट घडून आणण्यासाठी किती प्रयत्न केले हे माझ्या इतकं तर कोणाला माहित नाही. कारण की गाऱ्याघाटाचा जो विषय आहे हा ठाणे जिल्ह्यामध्ये येतो आणि ठाणे जिल्ह्यामध्ये जे काही आपल्याला त्यांच्या इंजिनियरांसोबत काही पत्रव्यवहार होते किंवा काय, तर मी कॉलेजचं शिक्षण घेत असताना मी होतो मुरबाडमध्ये, तर मी कायम त्यांच्यासोबत जात होतो. त्या टायमिंगला मी त्यांचा तो संघर्ष बघितला आहे. इवन आपल्या भागातलं कोणी ऍडमिट करायचं असेल YCM ला, तर दादांच्या एका फोनवरती ते आज आपल्याला कॉटा उपलब्ध होतात. जर असा जर समाजासाठी पूर्ण वाहून घेतलेला माणूस जर उद्या ZP सदस्य जर झाला.
तर जसं की आपल्या शेजारी उभा राहणारा, आपल्या घरा शेजारी घर असणारा असा माणूस आपला तिथं जाईल. आणि यासाठी सर्वांनी एकमताने एकजूट होऊन आपल्याला त्यांची साथ द्यायची आणि त्याचसाठी आपण इथे जमलेलो आहे. कोणाची काही शंका असेल, कोणाला वाटत असेल की आपल्याला ह्या मार्गाने नाही ह्या मार्गाने गेलं पाहिजे, बरोबर ना दादा? तर ते तुम्ही सुचवा. त्याच्यावरती पूर्णपणे आपली कमिटी जी आहे, आमचे चुलते आहेत, आमच्या गावचे सरपंच आहेत, दादा आहेत, हे जे आहेत ना, हे सर्व आपण एकत्र मिळून याच्यावरती विचार विनिमय करून या मार्गाला आपल्याला पुढे न्यायचं आहे आणि विजय आपल्याला पुढे इथून आणायचा आहे. तर एवढं बोलतो थांबतो. पहिल्यांदा बोल.
क्रीडासाठी आपल्याला ग्राउंड असतील, बाकी काही ट्युशन असतील, त्यासाठी आपल्याला पुढे जाऊन त्यासाठी काम करायचं. माझी एक बहुमानसिकता आहे की आपल्या भागामध्ये हा भाग आपण बघतो की आपला तालुका पर्यटन तालुका म्हणून घोषित झाला, पण पर्यटन तालुका घोषित झाल्यानंतर याच्यावर आपल्याला आपले विचार स्थानिक आमदारांपर्यंत, म्हणजे जे कोणी आपले हे असतील, प्रतिनिधी असतील, तिथपर्यंत आपण पोहोचवलं पाहिजे. मग आपल्याला काय करता येईल? मग आपल्याला माथेरानसारखी काय प्रकल्प उभं करता येईल का? माथेरानसारखी आपल्याला रेल्वे नाणेघाट टू नाणेघाट करता येईल का? हा एक विचार आपण केला पाहिजे किंवा याविषयी आपण एक नियोजन केलं पाहिजे, जेणेकरून आपल्या इथं पर्यटन वाढेल आणि या पर्यटन वाढल्यामुळे आपल्या इथल्यांना रोजगार भेटेल. हॉटेल्स लाईन असतील, बाकी मुबलक गोष्टीचा विचार केला तर बऱ्याच गोष्टी, बरेच आपले तिथं तरुण असतील त्यांना रोजगार प्राप्त करण्याचं साधन तयार होईल. ही एक मानसिकता, एक भावना मी या निमित्ताने व्यक्त करतो. हे प्रश्न सगळे मार्गी लावण्यासाठी मी तुम्हाला मनापासून सांगतो की मी मनापासून यासाठी लढेल, यासाठी काम करेल आणि उद्याच्या काळामध्ये आपण एकजुटीने ताकद दाखवायची वेळ या ठिकाणी आलेली आहे. मला आपल्याला आवर्जून सांगायचं, मी तुम्हाला मारुत्यांच्या हात घेऊन सांगतो, तुमचा सेवक म्हणून काम करेल आणि सेवकच राहील या निमित्ताने तुम्हाला सांगतो. मला आता मी आधीच काही बोलत नाही, खरं तर उशीर झाला, पण आपल्याला आपण सर्वजण इथे उपस्थित आहोत. व्यासपीठावर सगळी मान्यवर आहे, माझी पुण्याची बरीच मंडळी इथे उपस्थित आहे, वरपे मंडळी आहे, सगळेच माझे जवळचे माझे शिरोलीचे पाहुणे मंडळी इथे उपस्थित आहे. सगळेच तिथं लांबून लांबून पण काही जण आलेले आहेत. बरेच जण मला बाहेरच्या भागातले जे काही नोकरी व्यवसायासाठी तिथं आहेत, त्यांचा मला त्यांचा फोन आला की आम्ही येतो.
तुम्ही येऊ नका, कारण आता काय हे काय इतकं महत्वाचं नाहीये की तुम्हाला असं एवढं लांब यायला पाहिजे, पण ज्यावेळेस वेळ आहे त्यावेळेस तुम्ही तिथं हजर राहा. त्यामुळं सगळेजण आला, माझ्या गावातली बरीचशी मंडळी इथे उपस्थित आहेत, कारण ही निरगुड गावची मीटिंग होती, बाकीच्या गावातली बरीचशी मंडळी इथे उपस्थित आहे. त्याच्यामुळे मी सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय शिवराय.
न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, Aaj 24 तास, निरगुडे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.